काय म्हणते?
पिहू पिहू, हे बाळा तुझं फोटोशूट करायचंय आणि तुझ्या तोंडाला तर काय काय लागले बाबा. ओ थांब थांब थांब, आता बाळा तुझं फोटो आपण फोटो करायचा. हा हा हो हे आमच्या पिवलीचं फोटोशूट मारायचंय बाबा. हा, काय लागलंय डोळ्याला? अयो अयो थांबा, पावडर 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 लागले. Okay okay, good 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 good. हा चांगली पोज द्या. ओके, पावडर पावडर लावली, पावडर पावडर काय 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 पावडर पावडर. हा थांब, इथं उभा राहा पिवड्या, इथं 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 ह्या लाईटीपाशी पुढे उभा राहा. हो हो, माग सर थोडं थोडं बाळा माग सर, मा माग सर, अंगाव नको येऊ. अगं माग सर, अंगाव नको. ऐ ऐ तिकडं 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 थांब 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 थांब.
ती माग सरत नाही, तिथे कॅमेरा घ्यायला आली, फोटो काढायची.
आ इथं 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 उभा राहा बाळा. हा इथून चालत या, चालत या. Ready, rolling camera camera action.
Action. जा चालत चालत जा.
Smile. पिवड्या पिवड्या स्माइल कर की. ए पिहू थांबा, आम्ही सेटिंग लावतो. हसतीचे रताळे थोडं माग सर. दात दाखव, दात किती आले दात?
छेदात छेदात.
हा हे हे किती भारी दिसतो रे तू.
ही
पिवड्या पिवळ्या इकडे बघ पिवड्या.
तिकडे बघ, पप्पाकडे बघ, माझ्याकडे नको बघ.
यू लय भारी आले. इकडे बघ, इकडे बघ पिवड्या पिवड्या. आ अच्छा आले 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 ये चल. इकडे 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 इकडे.
कसं कसं
ए ए घसरायला काय तुला उठवणी झाली वय? उठून ये आता. आता उभा राहा, उभा राहा, थांब थांब थांब, उभा राहा. इथून चालत ये, चालत ये बा. असं वन टू थ्री ऍक्शन म्हणल्या ये जा. ऍक्शन म्हणल्या रेडी ऍक्शन
ऍक्शन ऍक्शन. जा
ऍक्शन.
तिकडे जा.
दम टाकते काय आम्हाला? म्हणजे आम्ही तुझा फोटो काढतो, आम्हाला दम टाक. हा जा माग सर, माग सर, माग सर, माग सर. हे हे आता चांगले पोज द्या.
कशी हसते.
थोड्या लाजायचं बघ, इथं हात हात ठेवायचा. पिवड्या काय करायचं? इथं हात ठेवायचा. काय करायचं? इथं हात ठेव, इथं हात ठेव बा. इथे इथं गालाव हात ठेव, गालाव गालाव.
असा हात ठेव.
हा हा इकडे बघ, इकडे बघ, गालाव हात ठेव बाळा, गालाव. हा अगं कानावर नाही, गालाव. हलवा हलवा करते बाय. हा हा पिवळ्या ready ready, rolling camera roll.
हॅलो hello
Pihu Pihu इकडे बघ पिवळ्या.
action. तिकडे बघ, तिकडे बघ.
ऊ ऊ कशी बघते. आ, या आ सर माग अजून माग सर. खाली बस, खाली बस, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ओयो बाळाने ऐकलं, खाली बसली. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
आ, हसली. थोडं माग सर.
ई.
मग पु- पुढे ये, पुढे ये, पुढे ये.
ते तुम्हालाच मध्ये पुढे.
बरं, हा, हातात हात दे, हातात हात दे, हातात हात दे, हातात हात दे. हा, ओके, गुड गुड गुड. आपल्या दोघींचा आपल्या दोघींचा फोटो काढायचा.
आता बसली, भारी बसली ती.
हं, आता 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 पिवड्या माग सर काढा, माग सर. हो हो पिऊ ए ए लय भारी फोटो काढते पप्पा. थांबा, तुला फोटो दाखवतो आता. त्या त्या कोपऱ्यातनं चालत ये. जा जा, ये इकडं. आ, आता हे इकडून चालते, इकडून चालतेस बाळा. मी तुझा फोटो काढतो. Ready, rolling, roll camera, rolling, action. Come come, इकडे इकडे इकडे.
तिकडे तिकडे.
पिवल्या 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 पिवल्या, ऍक्शन.
चल लवकर, चल लवकर इकडे चल.
Ready, rolling camera, action.
ready.
थांब, तिच्या हातात काय तर खा. आ इधर. ओके, आता हे घेऊन ये पिवल्या, बरं का? ओके, थांब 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 थांब. रेडी, रोलिंग कॅमेरा, पिवल्या इकडे बघ, इकडे बघ.
तिकडे पप्पाकडे बघ की, पप्पाकडे.
पिऊ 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 पिऊ. अगं ढमाये, इथं ये इथं. हा, आता इथून चालत या हळू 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 माझ्याकडे माझ्याकडे यायचं. हो. हा, आली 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 आली.
चालते चालते.
पिवली आली.
ये.
हे आली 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 आली. बघितलं बघितलं. होय, इथं. थांब, जाग्यावर थांब, जाग्यावर. रेडी.
वर बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
पिवल्या. कोणी काढलं फोटो? कोणी काढलं? पप्पाने फोटो काढला. उयो उयो उयो. चला यायला लागलं, लय नाटकी करतय ना. ये पिवल्या, इकडे बघ.
तिकडे बघ. ऐ ऐ.
हम्म. तर आता हे फोटो दाखवतो सगळं मी. हे बघा, इथं फोटो मी पिवडीचं काढलेलं सगळ्यांना दिसतात का बघा. ओके, हा बघा किती छान दिसतोय. हा हा वाला, हा वाला, हा एक. हे बघा, ही लय भारी वाटतंय मला. हा पण छान वाटतोय, हा पण छान आहे, हा पण छान आहे. बघ कशी बघते, कशी बघते डमाय या बाग.
हा. डोळा आला तिथं वर.
आ
डोळा वर आला तिथं.
ओके, ही एक, हा एक छान आहे. हा हा पण छान आहे, छान आहे.
हाय.
वा, हे मस्त झाला. तुल्या फोटो बघा ये बाळा. हा एक छान आहे, हा एक, हा पण मस्त आहे, हा पण. यू, हा एक लय भारी आला रे. ह्याचा झूम करतो जरा.
हो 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 पिवली, हो पिवली एकच नंबर दिसती. हो कशी कशी बघते पिवले, तुझं काय चाललंय?
हे सगळं चाललंय इथे. आव आव काय
थांब थांब, हो हो फुट बघ, हो फुट बघ, हो हो. कोण आहे रे बाबा ह्यो? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? पिहू पिहू ये बघ. हो, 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 कशी कशी करते या पिवली कशी करते. अयो हिले भारी आलाय पिवलीचा फोटो. चार दाताचा फोटो आलाय बघा इथे, चार दात हिचं, वरचे चार खालचे दोन, सहा दात.
साधा
लय भारी दिसतोय फोटो. बास का बास बाबा, आता तुमची नाटकी आता लय वेळ झाला तुमचा फोटो काढतोय आम्ही. अयो ही कोणाचा फोटो आहे? हे माझं दिसतंय का?
हा.
तर ही तर माझे पण फोटो काढल्यात बघा मित्रांनो. तर ही बघा कसा दिसतोय फोटो. ओके ओके, तर बस आता फोटोशूट झालं, रील्स झाले, ऍड झाले. आता आपण आपल्या कामाला लागूया. बाळा तुम्हाला मदत करू लागते, रील्स बनवते. हा चलो, पापा की पली, पापा की पलीने सगळा घाण केले बाबा. चला सुसू केली, चला होता बाबा. आता मम्मी की परी, चला मम्मीकडे सोडा हिला. चला चला चला, कार्यक्रम केला.
पिवडे चल तिकडे आता.
चला चल चल बाळा, चला चला उता.